घाई करता, जाऊ ना, आरामात जाऊ.
नाही ना गुलाब भाऊ, वेळ होऊन राहिला ना आपल्याले. समोर चला, समोर. समोरच्या चौकात चला आणि तिथं डान्स कर जा.
काय प्रकाश भाऊ उभे आहे, या ना तुम्ही डान्स करा.
मी काय म्हणतो, डान्स करून थकले असन, पाणी वाणी पिऊन घ्या, नाश्ता करून घ्या आणि चला मग समोर.
चंद्रकला, चाल मग आपण जाऊ. हो हो शांता.
घ्या मग, करा पटापटा नाश्ता करा, पाणी प्या आणि चला.